पाणी टंचाईवर मात करण्यासाठी ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेने पुढाकार घेतलाय. महाराष्ट्रात गुढीपाडव्यानिमित्त सर्वत्र गुढी उभारून शोभायात्रा काढून विविध सांस्कृतिक कार्यक्रम होत असताना पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील उंबरमाळ आदिवासी वाडीतील ग्रामस्थ व ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी आदिवासी वाडीच्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी श्रमदानातून नैसर्गिक झऱ्याचं खोलीकरण करून करून जलस्रोतांचं बळकटीकरण करत गुढीपाडवा साजरा केला आहे. सुमारे 125च्या आसपास लोकसंख्या असलेल्या पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील उंबरमाळ आदिवासी वाडीत एकच विहीर असून त्यातील पाणीसाठा कमी झाल्याने येथील आदिवासी बांधवांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. हे लक्षात घेऊन ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी ग्राम संवर्धनच्या कार्यकर्त्यांसह वाडीतील सर्व ग्रामस्थांना एकत्रित करत वाडीच्या पाणी समस्येबाबत उंबरमाळ वाडीत बैठक घेतली आहे. त्या बैठकीतून आदिवासी बांधवांनी वाडीच्या खालच्या बाजूला साधारणतः 500 मीटर अंतरावरती असलेल्या लहानशा झऱ्याला भरपूर पाणी असल्याचं सुचवल्यानुसार गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व ग्रामस्थ व ग्राम संवर्धनाच्या कार्यकर्त्यांनी श्रमदानातून या झऱ्याचं खोलीकरण करण्याचं ठरवलं. आदिवासी बांधवांच्या या प्रयत्नाला यश आलं असून या झऱ्याला भरपूर पाणी लागलं असून त्या ठिकाणी विहिरी बांधल्यास वाडीच्या पाण्याची समस्या ही कायमस्वरूपी सुटेल असा विश्वास स्थानिक आदिवासी ग्रामस्थ यशवंत वाघमारे यांनी व्यक्त केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, राजू पाटील, सचिन पाटील, राजेश रसाळ, महेश पाटील व संजय वाघमारे यांच्यासह रुक्मिणी घारेगाव रिटेक यांच्यासह रुक्मिणी घोरेकर रिटेक यांच्यासह रुक्मिणी घोगरेकर, उंबरमाळ वाडीतील सर्व ग्रामस्थ या श्रमदानामध्ये सहभागी झाले होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.